पावसाळा अनेकांना आवडतो, पण या पावसाळ्यामध्ये धोका वाढतो तो आजारांचा. या आजारापासून वाचायचं असेल तर त्याची आधीपासूनच काळजी घ्यायला हवी. आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत काही अशा ड्रिंक्सबद्दल ज्यामुळे तुमचं आरोग्य सुधारू शकेल आणि पावसाळ्यापासून होणारे आजार देखील दूर राहू शकतील. एक, कोमट पाणी. कोमट पाणी हे अनेक प्रकारच्या बॅक्टेरियांना कमी करण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तसेच सर्दीच्या दरम्यान घशातील खवखव, खोकला, श्वास घेण्यात येणाऱ्या अडचणी या सर्वांसाठी परिणामकारक आहे. दोन, आल्याचा चहा. आल्याचा चहा हा सर्दी खोकल्यावर गुणकारी असतो. पचन संस्था सुधारण्यासाठी मदत करतो आणि शरीरातील चरबी अर्थात फॅट्स देखील कमी करतो. रक्ताभिसरण प्रक्रियेला देखील मदत करतो. पाळीच्या दिवसात होणाऱ्या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी आल्याचा चहा गुणकारी आहे. तीन, तुळशीचा काढा. तुळशीमध्ये व्हिटॅमिन सी आणि कॅरोटीन म्हणजे व्हिटॅमिन ए असतं, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करतं. ऋतुबदलामुळे होणाऱ्या सर्दी खोकल्यासाठी आणि तापासाठी तुळशीची पानं गुणकारी आहेत. चार, मसाला चहा. आलं, वेलची, लवंग, दालचिनी यासोबतच अनेक मसाल्यांपासून बनवलेला बिना दुधाचा आणि बिनसाखरेचा चहा हा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि पावसाळ्यात होणाऱ्या आजारांपासून वाचण्यासाठी मदत करतो. पाच, हळदीचं दूध. अँटीबायोटिक्स आणि अँटीऑक्सिडंट्सनी समृद्ध असणारं हळदीचं दूध पावसात भिजल्यामुळे होणाऱ्या सर्दी खोकल्यावर प्रभावी औषध आहे. दुधात तुम्ही हळदीसोबतच ओवा आणि गूळ घालून ते दूध देखील पिऊ शकता. सहा, दालचिनी कॉफी. अँटीऑक्सिडंट्स असणारी दालचिनी रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करते. साखर खाल्ल्याने होणाऱ्या समस्यांपासून दूर राहण्यासाठी दालचिनी कॉफी हा एक चांगला पर्याय आहे. सात, मसाला बदाम दूध. वेगन डाएट फॉलो करणाऱ्यांसाठी कोलेस्ट्रॉल आणि लॅक्टोज असलेलं बदाम दूध पिणं हे नेहमीच चांगलं असतं. अशाच नवनवीन टिप्ससाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.